पुणे शहरातील कल्याणीनगर कार अपघात कारवाईत पोलिसांनी चांगलाच वेग पकडला आहे यात अल्पवयीन आरोपीला आता बाल सुधार गृहात पाठवण्यात आला आहे तर अल्पवयीन आरोपी वडील बिल्डर विशाल अग्रवाल यांनाही पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे आता पोलीस या प्रकरणात आणखी पुरावे गोळा करत आहेत त्याशिवाय अल्पवयीन आरोपीने ज्या दारू पेयली होती त्याच मालकालाही अटक करण्यात आली आहे याच प्रकरणात आता पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पत्रकार परिषदेचे आयोजन करून माहिती स्पष्ट केली अल्पवयीन आरोपी पूर्णपणे शुद्धित होता ब्लड रिपोर्ट इतका महत्वाचा नाही असे अमितेश कुमार यांनी म्हटलं आहे या प्रकरणात आरोपींना कोठडीत कठोर शिक्षा व्हावी यासाठी सर्व पुरावे गोळा केले जात आहेत या, या प्रकरणात अल्पवयीन आरोपीला पंधरा तासात जामीन मान्य करण्यात आला होता घडलेल्या घटनेवर तीनशे शब्दांचा निबंध लिहिण्याच्या अटीवर त्याला जामीन मंजूर झाला होता अल्पवयीन आरोपीला अल्पवयीन म्हणून नाही तर प्रौढ म्हणून खटला चालवण्यात यावा पण यावर अद्याप निर्णय झालेला नसून त्यासाठी एक ते तीन महिन्यांचा कालावधी लागण्याची शक्यता आहे इनग्रेडियंट ही पूर्ण घटनामध्ये दिसून आल्यानंतर ही कलम वाढवण्यात आली होती त्याच दिवशी आम्ही ज्युवेनाईल जस्टिस बोर्डकडे अर्ज करताना ही एक हिनस क्राईम आहे म्हणून त्यांना एडल्ट म्हणून ट्रीट करावी आणि तोपर्यंत जोपर्यंत हे एडल्ट म्हणून ट्रायलबद्दलची निर्णय होत नाही तोपर्यंत त्यांना रिमांड ऑब्झर्वेशन होमला पाठवण्यात यावी खरा एडल्ट म्हणून ट्रायलचे एक प्रोसिजर असते आणि ते ट्रायलचे स्टेजवर त्याचे फायदा होतो म्हणून त्याचे एक प्रोसिजर आहे त्यामध्ये वेळ लागत लागतात परंतु तोपर्यंत त्यांना ऑब्झर्वेशन होमला पाठवण्यात यावी अशी आमची आग्रह होती ते दोन्ही ॲप्लिकेशन आमचे त्या दिवशी डिसअलाव झाले होते आणि म्हणून आम्ही त्याच दिवशी निर्णय झाली होती की या केसमध्ये आम्ही हायर कोर्टला अपील करू त्याच काळात आम्ही वडिलांवर आणि पब्सचे लोकांवर जुएनाईल जस्टिस एक्ट अंतर्गत गुन्हा होत असल्यामुळे त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आली होती तीनशे चे चारचे केसमध्ये आम्ही अपील केले होते ते अपीलमध्ये आम्हाला परत जुएनायल जस्टिस बोर्डकडे आपण जावी जेणे करून आम्ही परत ज्युएनायल जस्टिस बोर्डकडे गेले आणि जुएनायल जस्टिस बोर्डनी आमची ऍप्लिकेशन अलाउड करून त्यांना ऑब्झर्वेशन होमला पंधरा दिवसासाठी चौदा दिवसासाठी पाच जूनपर्यंत पाठवलेली आहे आणि ऍडल्ट म्हणूनचे जे ट्रायल व्हावी ट्रायलचे स्टेजवर ऍडल्ट म्हणून ट्रायल व्हावी याच्यासाठी एक प्रो प्रोसिजर इनिशिएट करण्याची कारवाई ज्युनियर जस्टिस बोर्डकडून झालेली आहे त्याचे ते प्रकरण ज्युनियर जस्टिस बोर्डकडे चालू आहे त्याच काळात जे जुएनायल जस्टिस ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता त्यामध्ये सर्व आरोपी इन्क्लुडिंग जे फादर आहे जुएनाइल एक्यूजचे त्यांना सगळ्यांना अटक करण्यात आली होती त्यांना काही आरोपीला चार दिवस काही आरोपीला तीन दिवस पीसीआर भेटली होती आज त्याचे पीसीआर संपत आहे आम्ही दोन्ही केस अत्यंत बारकाईने अत्यंत संवेदनशीलताने तपासत आहे आणि एक चांगली केस स्ट्रॉंग केस जे आरोपी विरुद्ध जे गाडीचे ऍक्सिडेंट जे जे ती, तीनशे चार कल्पेबल होमिसाईड अमाऊंटिंग टू मर्डरची केस आहे त्यामध्ये वॉटर टाईट केस तयार करण्याची दृष्टिकोनातून त्याचे विषयी आवश्यक एव्हिडेन्स आणि ते एव्हिडेन्स टेक्निकल एव्हिडेन्स आणि त्या ए त्या प्रकरणात कोणी एविडेंस नाश करायची प्रयत्न केला का हे सर्व गोष्टीवर ते ए सी पी दर्जाचे अधिकारी त्या प्रकरणीची तपास करत आहे जे जुनाय जस्टिस ॲक्टची जे गुन्हा दाखल झालेली आहे त्याचेबद्दल एक वॉटर टाईप केस तयार करणे ज्यामध्ये पचहत्तर आणि सत्यात्तरचे जी काही इन्ग्रेडियंट आहे लहान मुलाला दारू देणे किंवा एका पेरेंटनी ते गाडी जुवेनाईलला प्रोव्हाइड करणे त्यांचेकडून असे कृत्य घडतील अशा प्रकारचे त्यांचेकडून होणे दिरंगाई दे, होणे या सर्व गोष्टीवर क्राईम ब्रांचकडून स्ट्रॉंग तपास सुरू आहे या दोन्ही प्रकरणची तपास करून लवकरात लवकर विक्टीमला जस्टिस मिळेल आणि आरोपीला सजा मिळेल याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहे यामध्ये स्पेशल काउन्सिल्स दोन्ही केसमध्ये स्पेशल काउन्सिल्सची नियुक्तीविषयीची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे हे जेणेवरून आमचे बाजू कोटात ठामपणे आणि स्ट्रॉंगली मांडण्यात येईल त्यासाठी पण आमच्याकडून उपाययोजना सुरू आहे मध्ये मध्ये पोलिसांनी किंवा काही लोकांकडून तिरंगाई झाली किंवा काही मॅनेज झाले या विषयावर तक्रार येत आहे या विषयावर आम्ही स्पष्टपणे सांगू की नंबर वन जे या अशा प्रकारचे घटनामध्ये जे काही मार्ग कायदेशीर मार्ग शक्य होता जे सर्वात स्ट्रीजंट मार्ग जे शक्य होता त्या मार्गवर पोलीस सुरुवातीपासून चालत आहे सुरुवातीपासून म्हणजे ज्यावेळी तीनशे चार आय पी सीचे कलम लागला त्यापासून पोलीस पूर्णपणे सक्तीचे मार्गावर चालत आहे म्हून काही दबाव आला किंवा काही दिरंगाई झाली असे म्हणते म्हणणे शक्य नाही म्हणणे उचित नाही लेख परंतु जे सुरुवातीचे कालात तीनशे चार का लावलं स्थानिक पातळीवर लावण्यात नाही आला किंवा या सर्व गोष्टीबद्दल ऑलरेडी किंवा आरोपीला काही काही सुविधा पुरव पुरवण्यात आली या विषयावर पूर्णपणे चौकशी सुरू आहे चौक्सीमध्ये आतापर्यंत काही सुविधा वगैरे पुरवण्याची बाबी मध्ये चे तक्रारीमध्ये कोणताही प्रकारचे तथ्य दिसून आलेली नाही काही प्रकरणात फिर्यादीकडून किंवा आई विटनेसला काही दुर्व्यवहार झाली अशा प्रकारची पण तक्रार समोर तक्रार प्रसार माध्यमाचे मार्फतीने काही प्रकरण समोर आला होता त्या विषयावर पण चौकशी करण्यात येत आहे जर कोणी आय विटनेसला काही अडचण झाली असल्याची बाबी निर्देशनास आली अशा पोलीस अधिकारी कर्मचारी विरुद्ध पण अत्यंत कडक कारवाई करण्यात येईल जनताला आमचे आव्हान राहील आम्ही ठामपणे सांगतो की पोलीस यामध्ये जे काही सक्ती ते सक्ती जे जे पॉसिबल आहे ते आम्ही पूर्णपणे करू आणि ह्या केसला लॉजिकल कन्क्ल्युजन पर्यंत घेऊन जाऊ ब्लड रिपोर्ट ब्लड रिपोर्ट आतापर्यंत या केसचे प्राप्त झालेली नाही ब्लड रिपोर्टबद्दल आपल्याला आम्ही स्पष्ट सांगू इच्छितो की सुरुवातीला ब्लड सॅम्पल घेण्यात आली होती आणि त्यांना फॉरेन्सिककडे पाठवण्यात आली अशा काही गोष्टी ज्या नंतर काही जे त्या दिवशीचे काही माहिती समोर येत होती आम्ही ड्यू डिलिजन्स घेण्याची दृष्टिकोनातून एक आणखी सॅम्पल घेण्यात आली होती आणि आमची फॉरेन्सिकला आग्रह आहे की जे फर्स्ट सॅम्पलचे जे डी एन ए आहे की जे सेकंड सॅम्पलचे डीएनए आहे ते सेम आहे की नाही जेणेकरून ते ब्लड सॅम्पल आरोपी जुवेनाईल चेच आहे ही खात्री करण्याची दृष्टिकोनातून ही सर्व प्रकरण फोरेन्सिककडे पाठवण्यात आलेले आहे ते रिपोर्ट आत्ता सध्या अप्राप्त आहे पूर्ण हे प्रक्रिया डी एन इत्यादी करण्यामध्ये जे वेळ लागत आहे ते आम्ही एक्सपेडाईट करण्याची प्रयत्नात आहोत परंतु एक गोष्ट आपल्याला ही नक्कीच आपल्याला लक्षात आणणे गरजेचे आहे की जी, जी आमची केस आहे हे थ्री झिरो फोर ए आय पी सी ड्रंक अँड ड्रायव्हिंग आणि रॅश अँड नेग्लिजन्ट ऍक्टची नाही आहे आमची केस हे तीनशे चार अ मध्ये एका व्यक्ती पूर्णपणे दारूचे नशेत कोणताही प्रकारची सेन्सेसमध्ये नसताना एका ऍक्सिडेंट घडला तर ते तीनशे चार अ आय पी सी होतो ज्यांचेवर तीन वर्षाची सजा आणि ते बेलेबल ऑफेन्स असतो यामध्ये आम्ही याचे उलट आम्ही तीनशे चार आय पी सी लावलेले आहे ज्याचे इन्ग्रेडियंट आहे कल्पेबल होमिसाईड नॉट अमाऊंटिंग टू मर्डर म्हणजे त्यांना नॉलेज होता की त्याची जी कंडक्ट आहे की कंडक्ट चे अनुषंगाने इट इज लाईकली टू कॉज डेथ म्हणजे त्यांची जी कंडक्ट होती जोएनाइल असणे एक मोठा साईजचे महाग गाडी ऑटोमॅटिक सारखे गाडी चे ड्रायव्हिंग व्हीलवर बसणे एका पबमध्ये जाऊन दारू पिणे नंतर दुसऱ्या पबला जाऊन परत दारू पिणे आणि नंतर एक नॅरो स्ट्रीटवर ज्यावेळी तिथे भरपूर क्राऊड असते भरपूर रहदारी असते तिथे भरगाव वेगाने वाहन चालवणे ही त्यांना पूर्ण नॉलेज होती की त्यांचे या कृत्यामुळे ते अशा प्रकारचे जीवितासहानी होऊ शकतो म्हण आणि त्याचबरोबर ते मद्यपीत होता किंवा पबमध्ये पार्टी करत होता त्याचे पूर्ण सी सी टी व्ही फुटेजेस आमच्याकडे आहेत सांगण्याची अर्थ हे आहे की ब्लड रिपोर्ट जे काही आला ही केस आमची ब्लड रिपोर्ट पिलर पिलरवर अवलंब नाही है हे केस ची दिशाच डिफरेंट आहे ही सगळ्यांना स्पष्ट करणे गरजेचे आहे एक गोष्टी आपण लक्षात ठेवा की जर आपण फर्स्ट डे चे जे आरोपी चे दलील आणि नेक्स्ट परत हिअरिंगचे वेळी पण दलील जर आपण ऐकले तर त्यांचे म्हणणं आहे की हे आरोपी एडिक्ट आहे ते पूर्णपणे दारूचे यामध्ये आहे आमचे म्हणणं आहे की ही पूर्णपणे इन सेन्सेस यांचे करून ही कंडक्ट झालेली आहे जे कल्पेबल होमिसाईड नॉट अमाऊंटिंग टू मर्डर आहे ज्यामध्ये दहा वर्षाची शिक्षा आणि नॉन अवेलेबल स्वरूपाचे केस आहे सगळ्या तीनशे चारच्या कलमाला मला बरपोर्ट जर तो पॉझिटिव्ह आला तर काही धोका पोहोचू शकतो का तुमच्या केसला याचं कारण तीनशे चार अ मध्ये गंभीर ब्लड रिपोर्ट पुरावा म्हणून वापरला तीनशे चार मध्ये तुम्हाला हे प्रूव्ह करणं अवघड होईल का जर ते दारू केलेला असतील तर ते शुद्धीमध्ये नसल्याचा रिपोर्ट त्यांना फायदेशीर ठरू शकतो कल्पेबल होमिसाई साइड साईड करायला त्याबद्दल सध्या कोणपणे टिप्पणी करणे शक्य नाही आहे योग्य नाही आहे परंतु मी सांगतो की के आमची केस आहे की ते फुली इन सेन्सेस होता आणि ही वॉज ही ते इतके ड्रंक की त्यांना काही कडतच नव्हता अशी ही ही प्रकरण नव्हती यामध्ये जे कंडक्ट त्यावेळीचे झाला आणि नंतरची जी त्यांची कंडक्ट झाली याचेवर ते ही ते इन सेन्सेस होता आणि त्यांना पूर्णपणे नॉलेज होती की त्यांच्या कंडक्टमुळे ऍक्सिडेंट अॅक्सिडेंट त्यांच्या कृत्यमुळे हे गुन्हा तीनशे चारचे घडू शकतो आहे तुम्ही म्हटलं की दोन ब्लड सॅम्पल घेतले दोन वेगवेगळ्या ब्लड सॅम्पल त्याचा घेतलाय की नाही याच्यावर फर्स्ट ब्लड सॅम्पल झाली होती चे कंटेंट वगैरे बद्दल विचारणा करण्यात आली अशा प्रकारचे प्रकरणामध्ये पूर्ण कॉशनचे दृष्टिकोनातून एक आणखी ब्लड सॅम्पल घेणे गरजेचे आहे अशा आम्हाला वाटला जेणेकरून पुढचे काळात जरी काही शंका असतील की ते ब्लड सॅम्पल्स मॅनिप्युलेट करण्यात आलेले आहे तर त्याबद्दल आम्हाला नक्की निर्णयवर पोहोचता येईल म्हणून एज अ मॅटर ऑफ अबेंडेंट प्रिकॉशन ही सॅम्पल घेण्यात आली पार्टी झाली सीसीटीव्ही फुटेज पार्टी झाली की नाही आहे आम्ही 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 स्पष्टपणे सांगितले आम्ही या गोष्टीवर स्पष्टपणे आता सांगितलेले आहे की अशा कोणताही आरोप मध्ये आतापर्यंतची चौकशीत काही गोष्टी आढून आलेली नाही परंतु ही गोष्टी, गोष्टी आम्ही सांगितलेली आहे की सुरुवातीला काही घटनाक्रम जे व्हायला पाहिजे होता ती झालेली नाही रात्रीचे कालात त्याबद्दल ऑलरेडी निष्कर्षवर पोहोचले पोलिसांच्या भूमिकेविषयी भ्रष्टचिन्ह निर्माण केले जात आहे सर एरोडा पोलीस पोलिसांमध्ये सीसीटीव्ही आपण जाहीर का करत नाही की काय त्या काय काय झालं ते बरोबर आहे मी सांगितले की जे पिझ्झा पार्टी वगैरे बद्दलची या प्रकरणात कोणताही तथ्य दिसून आलेली नाही परंतु काही गोष्टी आहेत ज्याच्यावर कारवाई करण्यात येईल आणि फर्स्ट ब्लड सॅम्पल साठी अंदाजन नऊ चे सुमारास त्यांना ससून हॉस्पिटल गुणा करीब आठ आठ वाजून काही मिनिटांनी दाखल झाला होता त्याचे नंतर त्यांना ससून हॉस्पिटलला पाठवण्यात आले अकरा चे सुमारास त्यांची फर्स्ट ब्लड सॅम्पल झाली होती आ, ससून हॉस्पिटलला सेकंड ब्लड सॅम्पल दुसरा एक हॉस्पिटलला घेण्यात आली होती ती संध्याकाळीच्या कालात घेण्यात आली होती त्यामध्ये बेसिकली डीएनए सॅम्पलिंगचे विषयासाठी घेण्यात आली होती सात ते आठ वाजेचा सुमारा आम्ही पूर्ण एक एक जे घरातून जे व्यक्ती बाहेर पडला त्यापासूनचे ऍक्सिडेंट पर्यंत तपासाची दृष्टिकोनासाठी आणि त्याचे नंतर काही काला जे त्यांना त्यांचे पोलीस स्टेशनचे कडे घेऊन जाताना ती कंडक्ट हे पण गुन्ह्यासाठी आणि नंतरची जी आरोप झाली होती तपास यंत्रणेवर त्याच्यासाठी एक एक सीसीटीव्ही आणि एक एक ठिकाणाचे रजिस्टर किंवा जे काही डॉक्युमेंट्स आहे जप्त करण्यात आलेली आहे फॉर एक्झाम्पल ते ज्यावेळी घरातून बाहेर पडला त्यावेळी त्यांचे घरातील सिक्युरिटी गार्डचे रेजिस्टरमध्ये नमूद आहे की ही गाडी ते मुला घेऊन बाहेर पडलेले आहे अशा अशा प्रकारचे एक एक घटनाक्रम चे, घटना चे तपास पोलीस यंत्रणा करत आहे जेणेकरून एव्हिडेन्स स्ट्रॉंग राहील की ही गाडी हीच मुला चालवत होता कारण ही गोष्टी खरी आहे की ते त्या कालात यामध्ये ड्रायव्हर बदलण्याची प्रयत्न झाली होती ही बाबी आमची चौकीमध्ये समोर आलेली आहे म्हणून ज्यांनी अशा प्रकारचे मध्ये हस्तक्षेप करण्याची कारवाई केली त्याचे वर दोनशे एक अंतर्गत पुरावा नष्ट करण्याच्या दृष्टिकोनातून पण कारवाई करण्यात येईल कारण मी रिपीट करतो त्या काळात ज्यावेळी घटना घडली काही घटनाक्रम दिसून येत आहे की ड्रायव्हर बदलण्याची म्हणजे ड्रायव्हर बदलण्याची म्हणजे आरोपी जुएनाईल हे गाडी चालवत नव्हता आणि दुसरा कोणी गाडी चालवत होता अशा प्रकारची काही गोष्टी करण्याची प्रयत्न झाली होती ज्यावर जे ज्या पोलिसांनी निष्फल म्हणजे होऊ दिला नव्हता परंतु ती जी अटेम्प्ट पण झाली होती ती अटेम्प्ट टू डिस्ट्रॉय एव्हिडेन्स चे कलम पण चे दृष्टिकोनातून पण आम्ही तपास करत आहोत आणि त्या अनुषंगाने आवश्यक अर्ज राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार देखील पोलिस ठाण्यात राष्ट्रवादी आमदार देखील होते आहे का आणि दबाव टाकला काय

सांगणे उचित नाही होणार परंतु मी आपल्याला सांगितलेले आहे मी रिपीट करतो की त्या काळात काही घटनाक्रम जेनेवर ड्रायव्हर बदलण्याची प्रयत्न करण्यात आली होती ही गोष्ट समोर आलेली आहे म्हणून दोनशे एक आय पी सी डिस्ट्रक्शन ऑफ एव्हिडेन्स अंतर्गत पण कारवाई करण्यात येते म्हणजे सर्व दिशेनी सर्व दृष्टीनी एक एक क्रोनॉलॉजिकल सिक्वेन्स ऑफ इव्हेंट म्हणून मी आम्ही सांगितले की जे अटेम्प्ट होत होता ही बाबी समोर आलेली आहे जे आपण आणखी विचारले ते हो बरोबर आहे ड्रायव्हरनी सुरुवातीला काही म्हटला होता काही सुरुवातीला पोलीस स्टेशनला अशा प्रकारचे सांगितला होता की आम्ही गाडी चालवत होतो ते कोणाचे दबावाखाली बोलला होता आणि का बोलला होता त्याबद्दल आपल्याला खुलासा योग्य वेळी करण्यात येते आता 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 एक वेळा मराठी कम्प्लीट हो करू द्या आरामात एक वन सेकंड आय जस्ट आय जस्ट फिनिश क्वेश्चन सी ही वारंवार ही प्रश्न उपस्थित होत आहे की माननीय आमदार महोदय जे पब्लिक रिप्रेझेंटेटिव्ह आहे ते पोलीस स्टेशनला आले होते का ते पोलीस स्टेशनला आले होते ही इट इज अ मॅटर ऑफ रेकॉर्ड इट इज अ मॅटर ऑफ फॅक्ट यामध्ये कोणताही दोन मत नाही आहे आता मी वारंवार सांगते की पोलिसांनी जी प्रकरण आले असतील नसतील पोलिसांकडून जी कारवाई झाली ती कारवाई नियमानुसार आणि कायदेशीर रित्याने होती म्हणून त्यांचे वरून काही दिशा तपासाचे बदलला ही सांगणे संयुक्त नाही तर दोन एफआयआर फाडल्या आहेत दोन एफआयआर फाडल्याचा आरोप धनगेकरांनी केला आहे त्याचं नेमकं कारण काय त्यात काही तथ्य आहे का किंवा मग बरोबर आहे यामध्ये दोन एफआयआर दाखल करण्यात आलेली आहे आता काही काही लोक तीन एफआयआर पण काही प्रसारमाध्यमातून सोशल मीडियावर दिसत होता बघा फर्स्ट एफ आय आर जे सकाळी आठ चे सुमारास दाखल झाला होता ते तीनशे चार अ आय सी चे दाखल झाला होता ही आहे फर्स्ट एफ आय आर आता त्या मध्ये तीनशे चार कलम तीन तासानंतर वाढवण्यात आला होता जे, जे, जे करून गंभीरत्या त्या केसची वाढली होती ती अंदाजन अकरा ते बारा चे सुमारास त्यामध्ये तीनशे चार लावण्यात आला होता अशा प्रकारचे काही संभ्रम आहे की ही दोन एफ आय आर आहे ही एकच एफ आय आर आहे आणि ही सगळ्यांचे क्लॅरिफिकेशनसाठी ही त्याच दिवशी सकाळी लावण्यात आली होती प्रेस आउटरेज किंवा मीडिया आउटरेज किंवा पब्लिक आउटरेच ची नंतर लावण्यात आली होती ही गोष्ट नाही आहे ती त्याच दिवशी सकाळी फोरनून मध्ये कालात लावली लावण्यात आली होती आणि त्याचे विस्तृत स्टेशन डायरी एंट्री आहे आणि त्याच्याबद्दल विस्तृत कोर्टाला ते त्या दिवशी दुपारी जे अर्ज करण्यात आला होता त्यामध्ये ती पण कलमची उल्लेख आहे आता सेकंड एफ आय आर जे आपण म्हणते ती आहे जुवेनायल जस्टिस ऍक्ट अंतर्गत ज्यामध्ये फादरची रोल आणि पब ओनर्सची रोल आहे जे सेव्हन्टी फाईव्ह आणि सेव्हन्टी सेव्हन जस्टिस ऍक्ट मध्ये त्याचे ते, ते जे प्रोविजन्स आहेत त्याचे उल्लंघन असल्यामुळे ती कलम लावून एक वेगळी एफ आय आर दाखल करण्यात आलेली आहे त्यामध्ये कोणताही गैर आहे किंवा अनुचित आहे हे नाही आहे इनफॅक्ट अशा प्रकारचे कारवाई फादरवर आणि पब संचालकांवर प्रॉबेबली फर्स्ट टाईम किंवा ही फारशी कमी अशा ओकेजन असतील

सॉरी सॉरी इन्क्वायरी जी ऑर्डर केलेली होती येरोडा पोलिसांची त्याचं स्टेटस काय आहे त्याचं काय झालं त्या कर्मचारी अधिकारी दोन दिवस का ते कर्मचारी पूर्ण झाले म्हणजे चौकशी पूर्ण झाली का रिपोर्ट तुमच्याकडे आलाय सर दुसरी जी एफ आय आर आहे त्याच्यात जे ब्लॅक जे क्लब आहे त्याचे ओनर्स ते संजय चुगडिया आणि ते अतुल चुगडिया आहेत आणि त्यांना आरोपी का करण्यात आलं फक्त मॅनेजर आणि दुसऱ्यांना आरोपी का करण्यात आलं त्याचं माहीत चार आणखी ते बस फर्स्ट बेस्ट बेल नेटवर्क ओके जे आपण व्हिडिओ व्हायरल बद्दलची गोष्ट सांगितलेली आहे त्यामध्ये आम्ही एक्सप्लोर करत आहे की कोणते कलमांतर्गत गुन्हा दाखल करायचे त्याबद्दल गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे ते त्यामध्ये आवश्यक कारवाई करण्यात आली प्राथमिक तपास मग त्या प्रकरणाची प्राथमिक चौकशीमध्ये कोणीही हे कोण व्यक्ती ही व्हिडिओ तयार केलेले आहे त्या निष्कर्षावर भौतिक पोहोचण्यात आलेली आहे ही व्हिडिओ त्या आरोपी मुलांनी केले नव्हते अशा प्रकारचे प्राथमिकरित्याने दिसते परंतु त्या गोष्टीवर जे अशा प्रकारचे संभ्रम पसरवण्याची जे प्रकार डिस्कंटेंट पसरवण्याची जे प्रकार करण्यात आलेली आहे त्या अनुषंगाने कारवाई करण्यात येते तो आप होता। त्या त्या गाडीमध्ये टोटल चार लोक होते अशा प्रकारचे तपास म्हणजे दिसून येत आहे एक गाडी चालवत होता दोन आणखी मुले होते आणि एक ड्रायव्हर होता अशा चार प्रकार चार व्यक्ती त्या गाडीमध्ये होते पाठी ज्यावेळी पब मध्ये झाली होती त्यामध्ये सात ते आठ आणखी मुले आले होते अशा प्रकारचे दिसते परंतु ते या प्रकरणात सध्या तीनशे चारचे प्रकरणमध्ये ते विटनेसेस म्हणून आम्ही त्यांना आजचे डेटमध्ये ग्रहीत धरतो ड्रायव्हर जे होता त्याचे स्टेटमेंट अत्यंत महत्वाचे आहे त्याबद्दल आवश्यक ती कारवाई करण्यात येते ते चौकशीचे मी सांगितले प्राथमिकरित्याने झालेली आहे काही निष्काळजीपणा आणि काही दोष त्या येवाडा पोलीस स्टेशनचे अधिकारी वर प्रथम दर्शनी दिसते त्यावर योग्य कारवाई लवकरात लवकर करण्यात येते जे एक फर्स्ट ते ब्लॅक होटेलचे जे एफ एल थ्रीचे चे लायसन्स आहे ते मिस्टर ते दोन ब्रदर ते चोरडिया ब्रदर्स चोरडिया ब्रदर्स चे नावानी आहे परंतु ते ब्लॅक रेस्टॉरंट ते कोणाला चालवण्यासाठी दिले असल्याचे काही कागदपत्र प्राप्त झालेली आहे परंतु त्या गोष्टीवर आता निर्णयवर पोहोचण्यात आलेली नाही त्याचे रोल एक्झामिन करण्यात येत म्हणलेला की त्याला आपण आढळ घोषित करावा असं मागणी करणार मग कायदा असं सांगतो की तीन महिने तुम्हाला करताच येणार नाही ते आणि त्यासाठी खूप मोठी प्रोसेस आहे एक तिथं तुम्हाला धक्का बसलाय का सेकंड तुम्ही म्हटलात की त्याला रिमांड होऊन रिहॅबिलिटेशन मध्ये पाठवायचं पण आपली प्रेयर अशी होती की त्याला बाहेर धोका आहे म्हणून तिथे ठेवा शिक्षा म्हणून नाही नाही ॲसं नाही आहे तसं नाही आहे गोष्ट आपण जर फर्स्ट डेचे प्रेयर पण रेकॉर्डवर आहे जे आपण आमचे बघितले तर आमचे आमची प्रेयर हे आहे की जे तरतूद आहे टू ट्राय एज एन एडल्ट ते बघत की टू ट्राय एज एन एडल्ट आहे नॉट टू रिमांड हिम ॲज एन एडल्ट अशी प्रोव्हिजन कायद्यात नाही ट्रायल ॲज एन एडल्ट म्हणजे साठ दिवस किंवा नब्बे दिवस चे आतमध्ये चार्जशीट दाखल करावा लागते या केसमध्ये नब्बे दिवस ची टाइम आहे आता आम्ही लवकरात लवकर त्यामध्ये चार्जशीट दाखल करतो ट्रायल एडल्ट कोर्ट मध्ये होईल म्हणजे नॉर्मल नॉर्मल कोर्टमध्ये होईल की जुएनाईल जस्टिस बोर्डकडे होईल ती गोष्टी एडल्ट म्हणून ट्रायल झाला की नाही झाला त्यावर अवलंबन राहील परंतु त्याचे जे शिक्षाचे प्रमाण आहे ते केस चे वर लागते ते ट्रायल एज एन एडल्ट किंवा दुसऱ्या गोष्टीवर लागत नाही दुसरी गोष्ट जे आपण म्हणते प्रोडक्ट ऑब्झर्वेशन होम ला पाठवायची आमची धारणा आमची विनंती होती कोर्टाला की तीनशे चार आय पी सी एक नॉन अवेलेबल ऑफेन्स आहे एक हिनस क्राईम आहे ते पूर्ण जे कंडक्ट आरोपीचे होतात त्याच्या अनुषंगाने त्यांना बाहेर राहणे उचित नाही त्यांना ऑब्झर्वेशन होमला ठेवावी त्यांचे लिबर्टी रिस्ट्रेन करणे गरजेचे आहे या ही आमची मागणी होती रि रिव्हिजनची वेळी बरीचशी डिस्कशन्स आर्ग्युमेंट्स दोन्ही बाजूनी झाली त्यामध्ये काही गोष्टी समोर आले असतील परंतु याचे ऑर्डरची विस्तृत आता लेखी ऑर्डर प्राप्त झालेली नाही ऑर्डर आल्यानंतर त्याबद्दल योग्य कारवाई करण्याची